जय भीम, जय संविधान, जय बसवेश्वर. गडहिंग्लज आणि गडहिंग्लज परिसरातील सर्व मतदार बंधू भगिनींना मी विनम्र असं आवाहन करतो की मी गडहिंग्लज नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025मध्ये मागासवर्गीय कॅटेगरीमधून नगराध्यक्ष पदासाठी आपला आशीर्वाद घेण्यासाठी उभा आहे. बंधू आणि भगिनींनो, मी तुम्हाला या माध्यमातून आवाहन करतो की इथल्या दोन्ही राजकीय व्यवस्थेनं आमचा हक्क या ठिकाणी हिरावून घेण्याचं काम केलेलं आहे. जो समाज कधीही पाण्यासाठी वंचित नव्हता, जो समाज कधीही शिक्षणासाठी वंचित नव्हता, जो समाज कधीही अन्नासाठी वंचित नव्हता, अशा उच्चभ्रू समाजाला या ठिकाणी या दोन्ही पक्षांनी आपली उमेदवारी देऊन गडहिंग्लजच्या माथ्यावरती मारण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. वास्तविक संविधानानं, कायद्यानं आम्हाला हा हक्क आणि अधिकार या ठिकाणी दिलेला आहे, याची जाणीव दोन्ही पक्षांना आहे. पण आत्ता या ठिकाणी एका पक्षानं तो उमेदवार दिला म्हणून दुसऱ्या पक्षानं तोच उमेदवार देऊन आमच्यावरती अन्याय या ठिकाणी केलेला आहे. त्यामुळं गडहिंग्लजमधल्या सर्व सुज्ञ मतदार बंधू भगिनींना माझं आव्हान आहे, माझं नम्रपणे आव्हान या ठिकाणी आहे की या ठिकाणी न्यायालयीन लढाई आमच्या पद्धतीने चालू आहेच, पण सर्वात मोठं न्यायालय हे तुमचं आहे, तुमचं जनतेचं न्यायालय आमच्यासाठी सर्वात मोठं आहे. आज आम्ही दलित समाज म्हणून जात्यामध्ये आहोत, तर या गडहिंग्लजमध्ये असलेला सुतार, लोहार, कोळी, तांबोळी, लोहार, सुतार, कुंभार हे सगळे जातीचे लोक तुम्ही सुपामध्ये आहात. संविधानाने दिलेला मताचा बहुमोल असा अधिकार या ठिकाणी आहे. हेच तुमचा आणि आमचा हत्यार या ठिकाणी आहे. जर याचा उपयोग आपण या ठिकाणी स्वतःच्या संरक्षणासाठी म्हणून केला नाही आणि माझ्यासारख्या उच्च शिक्षित समाजामध्ये गेल्या 25 वर्षामध्ये काम करणाऱ्या तळमळीचा आणि ज्याला सामाजिक, आर्थिक, धार्मिक, राजकीय, शैक्षणिक आणि अत्यंत महत्त्वाचा भाग म्हणजे प्रशासकीय कामाचा अनुभव आहे, अशा उमेदवाराला जर आपण या ठिकाणी निवडून दिलं तर येणाऱ्या भविष्यकाळामध्ये तुमचं आणि आमचं अस्तित्व या ठिकाणी टिकून राहील. ही लढाई कुठल्या पक्षाच्या विरोधात नाही, ही लढाई कुठल्या जातीच्या विरोधात नाही, ही लढाई कुठल्या धर्माच्या विरोधात नाही, तर ही लढाई संविधानानं दिलेल्या आपल्या हक्कासाठी आहे, आपल्या मूलभूत अधिकारासाठी आहे. म्हणून मी गडहिंग्लजमधील सर्व सुज्ञ नागरिक बंधू भगिनींना मी विनंती करतो, सगळ्या जाती धर्माच्या लोकांना मी विनंती करतो की मतदार बंधू भगिनींनो, आमच्यावरती ह्या राजकीय व्यवस्थेनं अन्याय केलेला आहे, म्हणून तुम्ही आम्हाला न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या. आणि माझं जे मतदान निवडणूक चिन्ह आहे कपबशी, या कपबशीवरती आपला बहुमोल मताचा शिक्का मारा, त्याचं बटन दाबा आणि मला या ठिकाणी निवडून द्या आणि तुमच्या अस्तित्वाची जाण राखून या अस्तित्व टिकवण्याचं काम करावं असं या ठिकाणी मी तुम्हाला आवाहन करतो. जय भीम, जय संविधान, जय बसवेश्वर.